माजी आमदार दिलीप माने हे 31 मार्च रोजी स्वगृही म्हणजे काँग्रेसमध्ये परतणार असून यामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील पुढील राजकीय समीकरणं ही बदलणार आहेत.
सध्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे सर्वांनाच वेध लागले असून मतदारांसाठी घोषणांचा पाऊस, उमेदवारीवरून आरोप प्रत्यारोप, रुसवे फुगवे, मतभेद यामुळे निवडणुकीचं वातावरण चांगलंच तापू लागलं आहे. महाराष्ट्रात देखील महायुती आणि महाविकास आघाडीत कडवी लढत होणार असून या दोघांकडून विविध मतदारसंघातील उमेदवार जाहीर करण्यात येत आहेत आणि आपल्याच विजयाची दावेदारी देखील केली जात आहे. विशेष म्हणजे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील लढत ही लक्षवेधी होणार असल्यानं संपूर्ण राज्याचं याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. सोलापूर शहर मध्यच्या आमदार प्रणिती शिंदे आणि भाजपचे माळशिरसचे आमदार राम सातपुते यांच्यातील काटेकी टक्कर ही सध्या सर्वत्र चर्चेचा विषय बनलेली असतानाच आणि भाजप विजयाची की काँग्रेस पराभवाची हॅट्रिक करणार या संदर्भात उलटसुलट चर्चा सुरू असतानाच आता काँग्रेसला मोठा दिलासा देणारी आणि भाजपच्या गोटात चिंतेचं वातावरण निर्माण करणारी घटना समोर आली आहे. माजी आमदार तथा सोलापूर जिल्ह्यातील वजनदार नेते म्हणून ओळखले जाणारे दिलीप माने हे स्वगृही अर्थात काँग्रेसमध्ये परतणार असून दिनांक 31 मार्च रोजी मुंबई इथं ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासह इतर मान्यवरांच्या उपस्थितीत दिलीप माने हे काँग्रेसमध्ये आपल्या कार्यकर्त्यांसह प्रवेश करणार आहेत. त्यांना सन्मानानं काँग्रेसमध्ये प्रवेश दिला जाणार असून यामुळं दक्षिण सोलापूर तालुक्यातील पुढील राजकीय समीकरणं ही मोठ्या प्रमाणात बदलणार आहेत. दिलीप माने यांची मोठी ताकद पाहता त्यांच्या स्वगृही येण्यानं आमदार प्रणिती शिंदे यांना लोकसभा निवडणुकीत केवळ दक्षिणच नव्हे तर अन्य मतदारसंघातही मोठी मदत होणार असून त्यामुळं आता भाजपला दक्षिण विधानसभा मतदारसंघात मोठा जोर लावावा लागणार आहे. काँग्रेसमधून शिवसेनेत प्रवेश करून सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवून पराभव झाल्यानंतर शिवसेनेत अधिक सक्रिय नसलेले दिलीप माने हे पुन्हा काँग्रेसमध्ये परतणार याची गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होती. मात्र महाराष्ट्रातील एकूणच राजकीय घडामोडींनंतर जस्ट वेट अँड वॉचची भूमिका घेऊन अत्यंत शांतपणे आणि विचारपूर्वक पाऊल टाकणारे दिलीप माने हे लोकसभा निवडणुकीत कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं होतं. त्यांनी पुन्हा स्वगृही अर्थात काँग्रेसमध्येच प्रवेश करावा अशी अनेक कार्यकर्ते आणि त्यांना मानणाऱ्या अनेक लोकांची इच्छा होती. कार्यकर्त्यांशी चर्चा करूनच आपण योग्य वेळी योग्य तो निर्णय घेऊ असं सांगून त्यांनी सर्वांचीच उत्सुकता वाढवली होती. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत त्यांनी सुशीलकुमार शिंदे यांच्या समवेत कार्यक्रमांना उपस्थित राहून आणि एकाच व्यासपीठावर येत जे संकेत द्यायचे ते दिल्यानं आणि समझने वालों को सिर्फ इशारा ही काफी होता है या उक्तीप्रमाणे दिलीप माने हे काँग्रेस पक्षात केव्हा प्रवेश करणार या संदर्भात सर्वांनाच उत्सुकता लागून राहिली होती. अखेर येत्या 31 मार्च रोजी त्यांचा काँग्रेस पक्षप्रवेशाचा शुभमुहूर्त निश्चित झाला आहे. दिलीप माने यांचा काँग्रेस प्रवेश हा काँग्रेसला पुन्हा मोठं बळ आणि ऊर्जा देणारा असून त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह आणि आत्मविश्वास निर्माण होणार आहे. दुसरीकडं भाजपला मात्र पुन्हा एकदा दिलीप माने यांच्यासारख्या राजकारणातील तगड्या, धाडसी, दूरदृष्टी असलेल्या आणि योग्य वेळी अचूक निर्णय क्षमता असणाऱ्या कार्यकर्त्यांसह जनतेच्या एका हाकेला धावून जाणाऱ्या तळागाळातील लोकांपासून ते विविध क्षेत्रातील मंत्र्यांशी आणि नेतेगणांशी संबंध असलेल्या उत्कृष्ट संघटनात्मक बांधणी आणि असंख्य कार्यकर्त्यांसह जिल्ह्यातील जनतेशी घट्ट नाळ जोडली गेलेल्या एका अष्टपैलू राजकीय आणि सामाजिक कार्यकर्तृत्व असलेल्या आणि विलक्षण अनुभवी असलेल्या नेत्याला त्यांच्या आव्हानाला सामोरं जावं लागणार आहे. दिलीप माने यांचा काँग्रेस पक्षप्रवेश भाजपची डोकेदुखी वाढवणारी ठरणार आहे हे मात्र निश्चित. दिलीप माने यांच्यामुळं काँग्रेसची लोकसभेबरोबरच विधानसभेची चिंताही मिटण्यास मोठी मदत होणार असून हत्तीचं बळच या निमित्तानं काँग्रेस पक्षाला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मिळणार आहे. त्यामुळं भाजपला हे सगळं सहजपणे घेऊन चालणार नाही. दिलीप माने यांच्या स्वगृही येण्यानं भाजपला मात्र सावधानतेनं आणि जपून पाऊल टाकावं लागणार हेही तितकंच खरं आहे. दिलीप माने यांच्या काँग्रेस पक्षप्रवेशामुळं आता खरी रंगत येणार असून लोकसभा आणि त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचा कस लागणार आहे एवढं मात्र नक्की.